सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी शेखर कांबळे, युवा भीमसेना युवा जिल्हाध्यक्ष, लातूर. आमची मागणी अशी आहे की 23/1/2025 रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहोत, आंदोलनाला. आमची मागणी अशी आहे की लातूर जी तालुक्यातील, औसा तालुक्यातील जे कला केंद्र आहेत, त्या कला केंद्रामध्ये जे डीजे चालू आहे ती डीजे बंद करून वाद्यकाम करणारे कलाकारांना रुजू करण्यात यावं. त्यांचं परिवाराचं पोटमाराचा धंदा, पोटमारी धंदा झालेला आहे, कारण त्यांचं उदरनिर्वाह होत नसल्यामुळे त्यांना नाट्यघरावर रुजू करावं. अन्यथा जर ही कारवाई पूर्ण नाही झाली तर युवा भीमसेनेच्या वतीनं यापुढे हे आंदोलन चालू राहील.
दुसरी काय मागणी?
दुसरी अशी मागणी आहे आमची की लातूर शहरामध्ये, औसा शहरामध्ये ओव्हरलोड गाड्या चालणाऱ्या, रेतीच्या असतील, इटभट्टीच्या असतील, लाकडी अड्ड्याच्या असतील, मार्केट यार्डामधल्या असतील, खडी केंद्राच्या असतील, या ओव्हरलोड गाड्यावर कारवाई करावी आणि फिटनेस चेक करून ट्रॅव्हल्स असतील त्या सर्व गाड्यावर कारवाई करून योग्य ती कारवाई करावी. अन्यथा युवा भीमसेनेच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल.